Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
थांबू नका म्हणजे.
नाही ना.
नाही, मला एक प्रश्न हा विचारायचा आहे. सगळी दुनिया उजवीकडे जात असेल, सगळी दुनिया जेव्हा उजवीकडे जात असेल, तुम्ही एकटेच डावीकडे का जाता?
हं? मला खरं काय ते दिसतं. म्हणजे आता अगदी ताजं उदाहरण म्हणजे आत्ताच मी जे बोललो होतो ते युद्धाबद्दल.
युद्धाबद्दल तिकडनंच प्रश्न आलाय खरं तर.
6 अतिरेक्यांना मारण्यासाठी किंवा अतिरेक्यांच्या हल्ल्याला उत्तर देण्यासाठी युद्ध हा काही पर्याय नव्हे. आणि आता जे काही झालं त्याला तुम्ही युद्धही म्हणू शकत नाही, बरोबर आहे? ज्या काही गोष्टी तुमच्या सगळ्या देशाच्या समोर ज्या गोष्टी आता आल्या त्याला तुम्ही काय म्हणणार आहात? आपण काय करून घेतलं आपलं? मी माझ्या त्यावेळेच्या त्या स्टेटमेंटमध्ये मी हेही म्हटलं होतं की हीच संधी आहे, भारतामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करा, झाडून काढता आला असता अख्खा देश. <clears throat> अहो, आपण पाकिस्तानकडे बघतोय, त्यातला पाव पाकिस्तान भारतात आहे, त्याचं काय करणार तुम्ही? सर ते शेवटी ती 6 माणसं जी कोणी होती ते अतिरेकी टेररिस्ट जे होते ते सापडले नाहीतच. नक्की हाताला काय लागेल आपल्या? <clears throat> सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की Raj Thackeray युद्धाला विरोध करतोय. युद्धाला विरोध, अरे मुळात या देशाने युद्ध पाहिलंय का कधी? एकदा गाझापट्टीची झालेली हालत एकदा बघून घ्या. दिवाळीचा बॉम्ब वाजला तर तक्रार करणारे लोक आहेत, तात्काळ फटाके बंद करावेत, कळलं का? नाही, मला तर आता कळतच नाही. मला त्या दिवशी ते काय चालू होतं ना बातम्या, इस्लामाबाद हातात आला, कराची हातात आलं. एक हायपोथेटिकल आपण पकडलं, समजा इस्लामाबाद हातात आला, करायचं काय त्याचं? अहो, इथली भिवंडी मालेगाव तुम्हाला नाही हँडल करता येते, इस्लामाबाद काय? म्हणजे कुठे आपण कसले तर्क बांधतो आणि काय चालू आहे मला कळतच नाही.
अरे हेच म्हणजे ते केदारनी सांगितलं की सगळे उजवीकडे जातात, तुम्ही डावीकडे जाता. इकडे नाही, आता पंतप्रधान सांगतायत की मेरा खून खौलता है, चेहऱ्यावर मी शांत दिसतो, माझ्या शरीरात आता
कारण मला दिसतं. निवडणुकांच्या वेळेला बोलू आपण.
बरं झालं तुम्ही निवडणुकांचा विषय काढला, कारण तुम्ही म्हणाला होतात की तुम्हाला वातावरण जाणवत नव्हतं.
म्हणजे फील होतं तुम्हाला एक
फील.
नाही, मला नाही. मला असं वाटतं की प्रत्येकाला एक वातावरणात निवडणूक येते.
निवडणुकीचं वातावरण.
माझं स्टेटमेंट असं होतं, वातावरणात एक निवडणूक येते आणि ती तुम्हाला कळायला लागते की आता निवडणुका आल्या. पोस्टर्स वाढायला लागतात, विनाकारण काय इच्छुक वाकायला लागतात, अशा बऱ्याच गोष्टी, अशा तुम्हाला गोष्टी अशा दिसायला लागतात की अरे <clears throat> अशा खूप गोष्टी दिसायला लागतात, कोण खूप लोक एकमेकाकडे यायला लागतात.
स्नेहभोजन व्हायला लागतात. स्नेहभोजन व्हायला, तुम्ही दुर्लक्ष केलं, स्नेहभोजन व्हायला लागतात.
मग माझ्या घरी ते जेवायला आले ते नाही, त्याचा ते निवडणुका कोर्टाने सांगायच्या आधी जेवून गेलेत. पण प्रश्न असा आहे की आता हे जेवणाचं पण मी तुम्हाला सांगतो काय आहे, मला असं वाटतं की या राजकारणामध्ये तुमचे मतभेद असतात, तुमचे वैर कधी नसतं, कळलं का? आणि हे एक ज्याला आपण हेल्दी राजकारण ज्याला म्हणतो, हा एक काळ होता, कळलं का, की ज्यावेळेला तुम्ही तुमचा विरोध कशाला आहे, तुमचा विरोध भूमिकांना आहे. भूमिकांना विरोध असणं स्वाभाविक आहे, कारण तुम्ही वेगवेगळ्या विचार प्रणालीचे पक्ष असतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या वेगवेगळ्या भूमिका असतात, त्या भूमिकांना तुम्ही विरोध करत असता, बरोबर आहे. परंतु हल्ली काय झालंय, हल्ली वैयक्तिक गोष्टींवरती फार यायला लागलं, ज्याची काय आवश्यकता नाही, ज्याची काही गरज नाही. पण म्हणजे मतभेद असावेत पण वैर नसावं हे जरी मी म्हटलं तरी त्या मतभेदातनं मैत्रीही नसावी.
अंडरस्टँडिंग म्हणू शकतो आपण त्याला.
नाही, म्हणजे ज्या प्रकारे भुजबळ आज चिरलेत, कळलं का? मी परवा दिवशी एक फोटो पाहिला, विलक्षण फोटो होता. देवेंद्र फडणवीस मध्ये बसलेत कुठच्यातरी कार्यक्रमाला, त्यांच्या बाजूला उजव्या बाजूला अजित पवार बसलेत, त्यांच्या बाजूला तटकरे आहेत, ह्या बाजूला अशोक चव्हाण आहेत,
सगळ्यांनीच बघितला फोटो.
अशोक चव्हाण, त्यांच्या बाजूला भुजबळ, त्यांच्या बाजूला अजून कोण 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 राणे आहेत, बरेच बरेच आहेत त्याच्यामध्ये. तर हे सगळं ज्यावेळेला मी फोटो पाहतो त्यावेळेला मला पहिला प्रश्न असा पडतो की ते NCP बीसीपीचं सोडून देत, परंतु हा फोटो ज्यावेळेला मी पाहिला त्यावेळेला मला पहिला प्रश्न पडला की भारतीय जनता पक्षाचा मतदार आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हा फोटो कसा बघत असतील, की ह्यांची लावली आपण आणि सत्तेवर आलो आणि हे आता आमची लावायला आले, म्हणजे काय चाललंय मला त्यांचं त्यांनाच कळत नसेल.